परमपूज्य श्री लक्ष्मीकांत महाराज यांचे चरित्रामृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. मागील कथेच्या अध्यायी सद्गुरू गेले दवाखान्यासी. मोठी शस्त्रक्रिया त्यांची करणे झाले निश्चित. प्रथमोपचारांनी प्रकृती स्थिर झाली, वेदनाही शमली. माध्यान्ह समयी मी बसलो होतो गुरुचरणी. चर्चा शस्त्रक्रियेची सुरू झाली ते वेळी. उदयिक प्रातःकाली शस्त्रक्रिया तुमची होईल. डॉक्टरही आले ते वेळी. प्रणाम करुनी त्यांनी विचारले क्षेमकुशल. मग काय उद्या करायचं ना ऑपरेशन? महाराज म्हणती होय करायचं. आम्हाला काही सूचना देऊन डॉक्टर गेले निघून. महाराज बसले होते शांत. म्हटले का हो झाला चिंताक्रांत? गुरु म्हणती ऐक गड्या, उदयिक होईल शस्त्रक्रिया. त्यावेळी तू आणि दीपूने पाठ करावे सप्तशतीचे. सेवा असे ही आईची, कठीण प्रसंगी तिला आळविण्याची. म्हणालो मी अहो गुरुदेवा, या दवाखान्यात पाठ कैसे करावे? महाराज म्हणाले महाभारत वाचले कधी? अरे युद्ध बंद झाल्यावर त्याच मैदानी प्रमुख योद्धे सायं संध्या करीत असत. हेच आपले युद्ध मैदान, त्यासाठी तुम्ही व्हावे सज्ज जीवनी संग्रामिया. आईला मागू शक्ती, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. म्हणालो महाराज अहो पोथ्या नाहीत, पाठ कसे करणार? काय गधडा आहे रे तू, सारस्वताच्या या पुण्यनगरीत पोथ्यांची काय कमी? जा त्वरित बाजारी, पोथ्या आणा सत्वरी. आज्ञा गुरुची शिरसावंद्य, नाही पुन्हा केला उजर. घेऊन आलो सप्तशती. दुसरे दिवशी प्रातःकाली शुचिर्भूत होऊन आम्ही केले वंदन गुरुचरणी. घेतली त्यांची आज्ञा, दोघे बैसलो पाठाला. बरोबर 8च्या ठोक्याला डॉक्टर संचेती आले कक्षाला. पाहून पाठाचा तो थाट आश्चर्यचकित झाले. सुगंधी धूप दरवळला होता, मंत्रोच्चाराने कक्ष भारला. प्रसन्न होते वातावरण, महाराज होते शांतचित्त. डॉक्टर घालती दंडवत प्रणाम, उठून म्हणती महाराजांना, धन्य केले माझ्या वास्तूला, चलायचं ना आता ऑपरेशन करण्याला.
महाराज मी आहे सज्ज, आई आजूबाई कृपा करा. डॉक्टर म्हणती महाराजास, हल्ली अशा शस्त्रक्रियाचे कार्य करीती माझा पुत्र व इतर. परंतु गत 8 दिवसापासून आपण हरले माझे चित्त, कळस आज त्यावरी झाला. माझ्या डॉक्टरी पेशात मला जरी घडला सत्संग साधूचा संतांचा, केले तो उपचार मी त्यांचेवरी, परी आज मी जे पाहिले अलौकिक असे कधी न दिसले. झाकोळले होते मन शंकेने, परिदर्शन तुमचे घेता मनीचा निश्चय दृढ झाला. करीन मीच ही तुमची शस्त्रक्रिया. महाराज म्हणती मर्जी आईची, निश्चिंत तुम्ही व्हावे मनी, उचला तुम्ही आता मला. जाऊ शस्त्रागाराला. लगोलग आली लोटगाडी, शस्त्रागारात न्यावया. जोडले महाराजांनी हात, मंत्रोच्चार स्वय करुणी. नमन केले आजूबाईला. आमचा पाठही संपला होता. उर्वरित कर्म आटोपून गेलो आम्ही मागोमाग. पोचले होते महाराज शल्यक्रियागारात. सोबत होते बहुत शिष्य, मधुभाऊ महाजन बावस्कर, सुरेश नाना कापरे साहेब, महेश नारायण कालिदास, अनेक होते अनेक. त्यांचे चेहरे सचिंत उदास, व्याकुळ सुन्न हताश दिसले. केली विचारणा त्यांचेकडे, म्हणे आम्ही डॉक्टरांसी पुसले, सर्व ठीक होईल ना? उत्तरले डॉक्टर ते वेळी, होऊ शकते काहीही, मी न सांगू शके काही, फार मोठी ही जिम्मेदारी घेतली असे मी शिरावरी. कसब माझे सर्व लावीन पणाला, करता करविता तो आहे, दुवा त्यांच्यासाठी मागा भगवतीला. परिणामी सर्वजण झाले होते चिंताक्रांत. खूप वेळेपर्यंत ही शल्यक्रिया सुरू होती. जेव्हा संपली शस्त्रक्रिया, नेत्र उघडले महाराजांनी. तत्काळ म्हणती डॉक्टरांना, जाऊन सांगा बाहेरी, मी ठीक आहे सर्वोपरी. तुमच्या त्या कथनाने काळजी करता आहेत सर्वजण. विजेसारखा झटका बसल्यागत झाले दिग्मूढ डॉक्टर. जरी नव्हती सर्वांगी भूल, तरी होता त्यांच्या वयाचा विचार. म्हणाले हा अनुभव अजब, नाही पाहिला ऐसा रुग्ण. हाती घेतले महाराजांचे हात, म्हणे धन्य धन्य तुम्ही महाराज, माझ्यासाठी हे अहो आश्चर्यच आहे.
धावत आले बाहेरी, म्हणाले शल्यक्रिया यशस्वी झाली, प्रकृती स्वामींची उत्तम आहे. शिष्यांच्या आनंदास न राहे मग पारावार. पेढे वाटूनी हा आनंद साजरा साजरा झाला ते वेळी. त्यानंतर 2 आठवडे महाराज होते दवाखान्यात. वार्ता सर्वत्र पसरली होती भेटीसाठी सर्वांची. सुरू झाली मग धावाधाव. दीपक आणि महेश सेवेसाठी महाराजांच्या तत्पर रात्रंदिवस ते दोघे सेवा करीत असे महाराजांची. 10 दिवस लोटले, दुर्दैव पुन्हा उलटले. एकाएकी हृदयावरी घाला घातला त्यांनी. प्रसंग होता अतिबाका. डॉक्टरांनी रुबी हॉलला नेले त्वरित महाराजांना. सर्वजण भयभीत झाले, दुःखाक्रोश करू लागले. वार्ता खैरेंना कळविली. डॉक्टरांच्या उच्च पथकाची व्यवस्था त्यांनी त्वरित केली. महाराज होते अत्यवस्थ. 72 तासांचा निगराणीचा काळ. तो अतिदक्षता कक्ष बंद झाला सर्वांसाठी. सर्व आधुनिक यंत्रणांनी सुसज्ज डॉक्टरांचे ते पथक. महाराजांचा देह पायापासून मस्तकापर्यंत जोडला होता यंत्रांनी. प्राणवायूचा पुरवठा, धडधड उडवी उराशी. कुणालाही त्या कक्षात प्रवेश अजिबात नव्हता. काय झाले महाराजांना डॉक्टर कुणालाही सांगेना. बाहेर सर्वजण अतिखिन्न उदास. कालिदास माझ्या गळा पडूनी ओक्साबोक्सी रडू लागले. करुणी त्यांची सांत्वना, धीर करुणी डॉक्टरांना जाऊन मी भेटलो. डॉक्टर होत्या प्राची साठे. बुटकी काया, प्रसन्न मूर्ती, जणू भासली आजूबाई. अभिवादन त्यांना करुणी नम्रपणे मी विचारिले. म्हणाल्या, आहे गंभीर हार्ट अटॅक, परंतु त्याहूनही अधिक भयंकर गुंतागुंत मेंदूच्या कार्याची. त्यांची मज्जासंस्था कार्य करीना नीटपणे. त्यामुळे मेंदूचे नियंत्रण सुटते आहे वेळोवेळी. ही अवस्था असते घातक. शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक निगणी ठेवूनी आहे परिस्थितीवर. किमान 72 तासापर्यंत नाही मी काही सांगू शकत. आहात तुम्ही सर्व श्रद्धावान. महाराजांच्या तपावर विश्वास माझाही आहे. तरीही अजून 24 तासापर्यंत दिलासादायक असं मी नाही काही सांगू शकत. म्हणालो मी, 2 मिनिटे पाहू द्या हो महाराजांना. म्हणाल्या, मला माफ करा, कुणालाही अशी परवानगी दिली नाही अजून.
त्यांना मी हात जोडिले, म्हणालो तुम्ही माझ्यासवे चला महाराजांपर्यंत. करुणामूर्ती द्रविली, मला घेऊनी आत गेली. महाराजांच्या शिरी उभी ठाकली, मस्तकी हात ठेवूनिया. सर्व यंत्रणा मी न्याहाळली, सुन्न मने स्तब्ध उभा ठाकलो. ठेवूनी माझे खांद्यावरी हात म्हणे धीर सोडू नका. तुम्हीच जर खचलात महाराजांच्या शेकडो शिष्यांना काय तुम्ही सांगाल. तेजस्वी कांती मृदुभाषी आत्मविश्वासी साठेबाई जणू आजूबाईच आपल्या लेकराच्या सेवेला आली होती की काय. विश्वास माझा दुणावला. बाहेर आलो मग कक्षाच्या, सांगितले त्या सर्वांना 12 तासात मिळेल गोड बातमी. आणि अहो आश्चर्यम, 12 तासाच्या आतच मला बोलाविले साठेबाईंनी. म्हणाल्या आता घाबरू नका, अपेक्षित अनुकूल असे दिसू लागले बदल, तरीही थांबावेच लागेल अजूनही काही तास. लगेच बातमी दिली कालिदास मामाला, आनंदाश्रूचा पूर दाटे त्यांच्या नयनाला. म्हणाले तू बैस आता सप्तशती पाठाला, पडेल आराम त्यामुळे महाराजांना. जवळच घेतली होती खोली, त्या खोलीत दीपक आणि मी बसलो सप्तशती पाठाला. सामील झाले त्यात मग माधवराव पाताळयंत्री, केले सुरू सप्तशती अनुष्ठान. पाठ संपल्यावर त्याचे तीर्थ आम्ही देत असू महाराजांना. सोबत होते दिनकर लोखंडे, त्यांनी सुरू केले हनुमान चालिसा. प्रतिदिन झुंडीच्या झुंडी येती दर्शनासी महाराजांच्या. काचेतूनच शिष्यगण घेत असे श्री गुरुदर्शन. नव्हती परवानगी कुणालाही भेटण्याची श्री गुरुला. झाले पार 36 तास आणि धोका टळल्याची वार्ता सांगितली साठेबाईंनी. काय वर्णू मी तो क्षण, नाही शब्द संपदा जवळ, हृदयी केवळ आनंद पारावार नसे त्याला. वार्ता सर्व शिष्यांनी ऐकली, आनंदोत्सवाची भरती पसरली होती चहूकडे. कुणी पेढे वाटताती, कुणी नवस सायास बोलती, कुणी आनंदे जय जयकार करती श्री सद्गुरू रायाचा. खैरे आले सपत्नीक, चर्चा डॉक्टरांशी करून म्हणे काय वाटेल ते करा, कमी कशाचीही करू नका. सत्वरी आमच्या श्रीगुरूंना पडू द्या हो आराम.
72 तास संपले होते. महाराजही बोलू लागले होते. परंतु बोलण्यात त्यांच्या असंबद्धता येतसे. हिरमुसल्या साठेबाई. सर्व तज्ज्ञांना पुन्हा बोलाविती. डॉक्टरांचे पथक ते पुन्हा करू लागले तपासण्या. क्षणात आनंद झाकोळला. साठेबाई बाहेर आल्या. तसे मी गाठले त्यांना. म्हणाल्या, सुरू आहे मेंदूचे कार्य. तरीही होते मधूनच बाधित. होत आहे वेळोवेळी. तरीही त्या निराश नव्हत्या. म्हणे करू प्रयत्नांची शिकस्त. उपचार आणि अनुष्ठान आपापल्या परीने जपजाप्य. सर्वांच्या या सद्भावनेची हाक ऐकली श्री आजूबाईने. तिचे लेकरू बरे झाले. स्पष्टपणे सुसंबद्ध बोलू लागले. म्हणालो त्यांना, अहो महाराज, एवढी तुमची तपश्चर्या पुण्य, तरीही या भयंकर यातना का व्हाव्या हो तुम्हासी? म्हणे, अरे हा माझा कर्मभोग जो न चुके कुणास. पूर्वजन्मीचे हे कर्मफल नसे सुटका भोगल्याविना. असेल माझे जर कर्म उचित, जिवंत राहीन मी खचितच, नाही तरी मृत्यू हा माझा सर्वांग सोहळा. या क्षणी मी त्यासाठी आहे तत्पर. गेलो होतो दोनदा त्या दारी, बया नाही दार उघडत, कर्मभोग हा असे माझा. मी म्हणालो दार आता लागेल घट्ट, नाही उघडणार ते कदापि. महाराज म्हणती नाही गड्या, सप्तवर्षापर्यंतच आता आयुष्य माझे राहिले असे. अशाही अवस्थेत आपल्या परिनिर्वाणाचा काळ सहज त्यांच्या मुखातून गेला निघून सत्वर. तदनंतर बरोबर 7 वर्षानंतर काळ येऊनी थांबला दारी. रामचंद्र सुत आजूबाई कुळाशी संबंधित भयंकर आजारपण श्रीगुरूंचे कथियेले तुम्हापुढे. जरी असती संत महंत प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतार, कर्मभोग तयास न चुकले कदापि. म्हणून पुण्यकर्माची शिदोरी बांधावी हो या जन्मी. सद्गुरु देती हे बोधामृत स्वानुभवे. इति श्री लक्ष्मीकांत महाराज चरित्रामृत नवदशमोऽध्याय समाप्तः. श्री लक्ष्मीकांतार्पणमस्तु. श्री लक्ष्मीकांत महाराज की जय.